जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या नऊ ऑक्टोबरला नागठाणे येथे विजयादशमी दसरानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या छत्रपती केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे पंधरा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट असणार आहे. तर मित्रांनो, या लॉकेटच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, या लॉकेटच्या मैदानामध्ये सर्जा येणार, मग सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या छत्रपती केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा मोहिल शेठ ढुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरसोबत असू शकतो. जर मित्रांनो बकासूरसोबत सर्जा पळाला नाही तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच या लॉकेटच्या मैदानामध्ये सर्जा धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.